तारपाच्या नादातून आदिवासी संस्कृती जपणाऱ्या पालघर जिल्ह्याच्या सुपुत्राला राष्ट्रीय सन्मान मिळाला आहे. पालघर जिल्ह्यातील वाळवंडा येथील ज्येष्ठ आदिवासी तारपावादक भिकल्या धिंडा यांना केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ब्याण्णव वर्षांचे भिकल्या धिंडा गेली अनेक दशके तारपावादन करत असून ही कला त्यांच्या कुटुंबात तब्बल चारशे वर्षांपासून चालत आलेली आहे. देवपूजा, सण उत्सव आणि सामाजिक कार्यक्रमातून त्यांनी तारपाच्या माध्यमातून आदिवासी संस्कृती जिवंत ठेवली. या सन्मानाबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड यांनी त्यांचे अभिनंदन करत हा संपूर्ण पालघर जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण असल्याचे सांगितले. भिकल्या धिंडा यांच्या पद्मसन्मानामुळे आदिवासी लोककलेला राष्ट्रीय पातळीवर नवी ओळख मिळाली.
काय वाटत बा, मी मेहनत केली समाजासाठी, आराधना केली समाजासाठी, हे वाद्य आम्ही टिकून ठेवलं. म्हणजे ही माली भगवंतानी काय देवानी दिली भगवंताला, म्हणून सरकारने माझे घरापर्यंत माझी चाललं आहे, ते मला फार चांगला वाटत. म्हणजे आयुष्यात मी हे काहीतरी कार्य केला समाजासाठी, त्याचा मला फळ मिळेल. शिजा गुरा शिक आणि आपली हे संस्कृती टिकून ठेव, वाजव आपला डवऱ्या वाजव सगळा, तू वाजवस मी वाजव, असं करून मी मला ती लागली सवय. त्याला काय सांगा, अरे पोस्या शिका ना, त्या सगळं ऑनलाईन चालेल तर मग पोसे कशी ती संस्कृती टिकवतील. मग कुठंतरी संस्थेचे माणसांनी काहीतरी सांगला पाहिजे, किंवा राज्य पातळीवर कुठून तरी जिल्हा परिषदकडची जसा मास्तर शिकवत तसं मला सांगतं, प्रत्येक शाळेला जाणं तसे एक एक दिवस सांगतं, काहीतरी आम्हाला भतान देतं, तर पोराला शिकवतो नाही, उसाट नाही शाळा शिकत ती त्याला शिकवतो ना. आता आवड लागल, आता जसा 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 लोकांना समजायला गेला आवड येईलच. काय आता हे मेहनत साधी बंबूची लाकडाचीच करायची, दुसऱ्यात काय आहे यात मस्तली नाही. माडाचा पात आहे, हे बंबू आहे आणि इथं दुधी आहे, म्हणजे याला श्वास दिला काय श्वास मिलन होऊन आकर्षित आवाज निघत असतो. यात मस्तनरी नाही, हे सगळा निसर् निसर्गाचाच देणगी आहे ती.
वाजवतो तसं वाजव.